2 मार्च 2024 रोजी सायंकाळी 5:30 वाजता गौरी पटांगण, संत गाडगे महाराज पुलाजवळ, पंचवटी या ठिकाणी अभिवादन सभेचे आयोजन करण्यात आले आहे. या सभेचे अध्यक्ष प्रहार जनशक्ती पक्षाचे प्रमुख आमदार बच्चू कडू हे भूषवणार आहेत. तर विशेष अतिथी म्हणून मंत्री छगनराव भुजबळ, गिरीश महाजन तसेच नाशिकचे पालकमंत्री दादा भुसे हे असणार आहे. तसेच अभिवादन सभेमध्ये भीमगीतांचा कार्यक्रम ठेवण्यात आला आहे, अशी माहिती स्वागताध्यक्ष किशोर घाटे यांनी पत्रकार परिषदेत दिली.
पत्रकार परिषद यासाठी घेतली, 2024 रोजी 2 मार्चला काळाराम मंदिर सत्याग्रहाचा 94 दिवस आहे. 94 वर्ष पूर्ण झालेले या ऐतिहासिक लढ्याला आणि म्हणून पुन्हा 94 वर्षामध्ये आपण जाणार. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे काळाराम मंदिराचा जो सत्याग्रह केला त्याला किमान 5 वर्ष 7 महिन्याने 11 दिवस तो लढायला लागलेला आहे. आणि ते फक्त आणि विशिष्ट जातीसाठी तो लढा नव्हता, सर्व बहुजनांसाठी ते काळाराम मंदिर खुलं केलेलं आहे. आणि म्हणून माझं म्हणणं असं आहे की या ठिकाणी सर्व बहुजनांनी, सर्व भीमसैनिकांनी, सर्व माता भगिनींनी त्या कार्यक्रमाला काळाराम मंदिर सत्याग्रहाच्या ज्या ठिकाणी ज्या बाबासाहेबांनी जी घोषणा केली ते घोषणाचं जे ठिकाण आहे ते संत गाडगे महाराज पूल, गौरी पटांगण, पंचवटी या ठिकाणी सायंकाळी 5 वाजता आपल्याला सर्वांना यायचं आहे. तुम्ही पण या, मी पण येतो. अशा भाषेमध्ये सांगत असताना मला एक आनंद वाटतो का आमच्या ठिकाणी आम्ही सर्वजण सर्व जणांना असं वाटतं की त्या ठिकाणी काळाराम मंदिराचा सत्याग्रह झालाच पाहिजे. सत्याग्रह म्हणण्यापेक्षा तिथं अभिवादन सभा झाली पाहिजे. अभिवादन सभा यासाठी का ज्या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांनी ज्यावेळेस सत्याग्रह करत असताना त्यामध्ये जे शहीद झाले त्या शहीदांना खऱ्या अर्थानं अभिवादन करायचं आहे आणि अभिवादन करण्यासाठी आपण सर्वांनी त्या ठिकाणी जमायचं आहे, हे मूळ उद्दिष्ट आहे. आणि त्या ठिकाणी आपण जर आलात तर मला वाटतं ऋण फिटल्याशिवाय राहणार नाही असं मला वाटतं.
यावेळी किशोर गांगुर्डे, सुरेश नेटावटे, गौतम पगारे, नंदकुमार जाधव, सनी रोकडे, अजय पगारे, रवी भोईर, बाबा चव्हाण, आरती जाधव, शंकर पालवे तसेच ऐतिहासिक काळामध्ये प्रवेश सत्याग्रह भूमिपुत्र अभिवादन सभेचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. अमर सोळंके, मी नाशिककर न्यूज, नाशिक.